नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही बघत आहात विदर्भ नंदन. मदनकर या शेतकऱ्याचे आरोप, गृहमंत्री आणि पालकमंत्री नागपूर जिल्ह्याचे असूनही शेतकऱ्यांना वणवण भटकावे लागत आहे न्यायासाठी. मौदा तहसीलदारांच्या चुकीच्या धोरणातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी शासनाला भरावे लागत आहे लाखोंचा भुर्दंड. जिल्हा परिषद नागपूरमधील पंचायत समिती मौदा अंतर्गत येणारी ग्रामपंचायत धर्मापुरी येथील जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभागाचे मामा तलावाचे तुडुंब सलगावर गैर अर्जदार विनायक मदनकर या शेतकऱ्याने त्याचप्रमाणे पेच पाटबंधारे विभागाच्या धर्मापुरी मायनर क्रमांक 3 या प्रणालीने अतिक्रमण करून पाण्याचा विसर्ग होणारा जुना मार्ग अडवलेला आहे. त्यामुळे अर्जदार हरिदास मदनकर, घनश्याम आमिलडुके, चेतन मदनकर, बारसू क्षीरसागर, गणपत भिवगडे, उमराव क्षीरसागर, बंडू मदनकर, श्रीकांत मदनकर, कमलेश वाट, राकेश मदनकर, बादल क्षीरसागर, रेवनाथ वाघ या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्या सलांगामधून वाहणारा पाणी विसर्ग न झाल्यामुळे शिरत असल्याने संपूर्ण शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊन पिकांचे नुकसान होत आहे व मौदा तहसीलमधील संबंधित तहसीलदारांकडून तलाठी मंडळ यांच्यामार्फत यावर जुजबी पंचनामे करून शासनाकडून नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना मिळवून देण्याचे कार्य केले जात आहे. मात्र अतिक्रमण दूर करण्याची कारवाई अद्याप करीत नसल्याने शासनाचा लाखो रुपयाचा नुकसान भरपाई मागे खर्च संबंधित नागपूर जिल्हा महसूल विभाग करून घेत आहे. अशा प्रकारे शासनाची बुडाऊ नीती अंमलात आणीत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे फसल नुकसान तर होतेच आहे, मात्र शासनाचा आगाऊ खर्च झाल्याची स्थिती पुढे येत आहे. वारंवार शेतकऱ्यांकडून कनिष्ठ अभियंता पेच पाटबंधारे विभाग शाखा रेवराल तसेच जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभाग कुही उपविभागीय जलसंधारण अधिकारी यांना तर पंचायत समिती BDO सह तहसीलदार मौदा यांना तक्रार केली जात आहे की सदर शेतकऱ्यांनी केलेली तलावाची विसर्ग मार्गावरील सलांग मार्ग अतिक्रमण मोकळे करून देण्यात यावे. परंतु मौदा तहसीलमधील तहसीलदार याकडे वारंवार कानाडोळा करीत असल्याची खंत शेतकऱ्यांकडून वर्तवली जात आहे. आता झालेल्या अतिवृष्टी दरम्यान तलाव तुडुंब भरल्याने तुडुंबावरून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग होऊ लागल्याने पाण्याचा विसर्ग मार्ग पेच पाटबंधारे विकासाची असलेल्या मायनर क्रमांक 3 प्रणालीमुळे व सलांगवरील शेतकऱ्याने केलेल्या अतिक्रमणाने अडवण्यात आला. त्यामुळे तुडुंबावरून वाहणाऱ्या पाण्याचा विसर्ग न झाल्याने सदर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तलावातील पाणी साचू लागले व पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी लागवड केलेले मिरचीचे व धानाचे संपूर्ण पीक नष्ट झाले. शेतात लावलेला मल्चिंग आणि ठिबक सिंचन नळ्या ह्या नामशेष झाल्यात. यावर शेतकऱ्यांनी तहसील मौदा येथे तक्रार केली असता 1 ऑगस्टला संबंधित मंडळ अधिकारी खात व तलाठी साझा क्रमांक 60 यांच्याकडून पंचनामे करण्यात आले. यावेळी सलांगावर झालेल्या अतिक्रमणाचा प्रश्न जोर धरू लागल्यावरून उपविभागीय जलसंधारण अधिकारी कुही यांनी महसूल विभागाने शेतकऱ्याची अतिक्रमण काढण्याची तात्काळ कारवाई करावी, तर पेच पाटबंधारे कनिष्ठ अभियंते रेवराल यांना प्रणाली खालून जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभागीय कुही यांचे मामा तलावाचे जुने सलांग मार्ग निर्माण करून तलावातील वाहणारे तुडुंबाचे अतिरिक्त पाणी विसर्ग करून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यास सांगितले असता पेच पाटबंधारे कनिष्ठ अभियंते रेवराल यांनी अतिक्रमणधारक शेतकऱ्यांकडून प्रथम अतिक्रमण काढावे, नंतर आम्ही सलाम मार्ग प्रणाल खालून पायलीद्वारे निर्माण करून देऊ अशी भूमिका घेत तांत्रिक पेच निर्माण करून दिशाभूल करीत शेतकऱ्यांची थट्टा उडवण्याचे कार्य केले. तर महसूल विभागाने अतिक्रमण काढण्यासाठी प्रथम मोजणी करावी लागेल असे नियम दाखवले व सध्या पावसाळा सुरू असल्याने 2 ते 3 महिने मोजणी कार्य प्रलंबित राहणार असल्याची परिस्थिती आहे व यामुळे शेतकऱ्यांना त्यांची शेती पडीत ठेवण्याची वेळ आलेली आहे. यावर जबाबदार कोण असा प्रश्न आज मदनकर हे शेतकरी करीत आहेत व पीडित शेतकरी हे वारंवार नागपूर जिल्हा संबंधित महसूल विभाग, मुख्यमंत्री कार्यालय यांच्या चकरा कापत असून उपमुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनवण्या करीत आहेत की शेतकऱ्यांच्या व्यथा जाणाव्यात आणि शासनाचा होत असलेल्या नुकसान भरपाईवर फुकटचा खर्च थांबवून शेतकऱ्यांना कष्टाची भाकर खाऊ द्यावी व मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांना सुद्धा लाडक्या बहिणी सांभाळताच पण लाडक्या शेतकऱ्यांच्या व्यथासुद्धा जाणाव्या अशी मागणी करीत आहेत. बातमी संकलन प्रतिनिधी विदर्भ नंदन अनिल बाबू सपाटे. नमस्कार.